आदर्श नागरिक घडविण्यासाठी शिक्षकांचे महत्त्वाचे योगदान असते. खासदार श्रीरंग बारणे. आजची पिढी म्हणजे उद्याचे देशाचे भवितव्य असते. हे देशाचे भवितव्य घडविण्याकरता शिक्षक विद्यार्थ्यांची जडणघडण करतात. तसेच नीतिमत्तेसारखी अत्यावश्यक मूल्ये रुजविण्याकरता सदैव कार्यरत असतात. एक प्रकारे आदर्श नागरिक घडविण्यासाठी शिक्षकांचे महत्त्वाचे योगदान असते, असे वक्तव्य मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे यांनी शिक्षक दिनानिमित्ताने आयोजित केलेल्या सन्मान सोहळ्यावेळी केले. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त 5 सप्टेंबर रोजी देशात शिक्षक दिन साजरा केला जातो. कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आयोजनातून शिक्षक दिनाचे औचित्य साधून कर्जत खालापूर तालुक्यातील सर्व शाळांमधील शिक्षकांचा सन्मान सोहळा साजरा करण्यात आला. शिवतीर्थ पोसरी कर्जत या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमासाठी आमदार महेंद्र थोरवे, कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, जिल्हा प्रमुख संतोष भोईर, भाई गायकर, गटविकास अधिकारी चंद्रकांत साबळे, संपर्क प्रमुख पंकज पाटील, मनोहर थोरवे, खालापूरच्या नगराध्यक्षा रोशनी मोडवे, नगरसेविका सुनीता पाटील, संदीप कराड, संतोष दौंड, कैलास चोरामले, ॲडव्होकेट संकेत भासे, मोहन अवसरमल, तात्या रेठे, दिनेश थोरवे, अनिल मिंडे, शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व कर्जत खालापुरातील शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित प्रमुख मान्यवरांनी बोलताना विद्यार्थ्यांच्या आयुष्याला आकार, आधार आणि संस्कारांनी घडविणाऱ्या शिक्षकांविषयी खूप आदर आहे. त्यामुळे आमदार महेंद्र थोरवे यांनी शिक्षक सन्मान सोहळा आयोजित केल्याने कौतुक केले. यावेळी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन यांच्याकडून सन्मानित करण्यात आलेल्या उपस्थित शिक्षकांनी कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांचे आभार मानले.
एक तत्पर मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि ज्या ज्या अडचणी येतात त्या कुठल्याही असू द्या, समाजाच्या असू द्या, कामगारांच्या असू द्या, शिक्षण क्षेत्रातील शिक्षकांच्या असू द्या, अध्यापक प्राध्यापक दोघांच्याही असू द्या, शिक्षण चालकाच्या देखील असू द्या, ज्या शिक्षण संस्था चालवतात त्यांच्याही अडचणी असू द्या, कारण मी देखील एक शिक्षण संस्था चालवतो आणि म्हणून मला त्या बाबतीमध्ये माहिती आहे शिक्षणाच्या अडचणी काय असतात. आणि म्हणून आपल्याला ज्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्याचं काम राज्याचा प्रमुख म्हणून माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे सातत्याने करतात. ज्या म्हात्रे साहेबांनी सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या नक्कीच दूर करण्याचं काम भविष्यात देखील करतील. लोकप्रतिनिधी म्हणून मी स्वतः आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या माध्यमातून या तालुक्याच्या, या विधानसभा क्षेत्राच्या समस्याच्या बाबतीमध्ये नक्कीच गांभीर्याने घेऊ. तुम्हाला एक सर्वांना विनंती करतो की एक चांगला आमदार या तालुक्याला मिळालेला आहे. सर्व समाजाला समावेशक अशा अनेक योजना राज्य सरकारच्या माध्यमातून या तालुक्यापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी अहोरात्र केलेलं आहे आणि म्हणून त्यांना देखील खंबीरपणे पाठिंबा आपला भविष्यामध्ये राहू द्या, अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करून माझं मनोगत थांबवतो.